राहाता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहाता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. राहाता शहरात गेल्या तेहतीस वर्षापासून जनमानसात विश्वास संपादन करून कार्यरत असलेल्या राहाता पीपल्स नागरी सहकारी पतसंस्थेला नुकतीच राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी सदिच्छा भेट देऊन संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला. राहाता पीपल्स नागरी सहकारी पतसंस्थेनं गेले तेहतीस वर्ष राहाता तालुक्यातील नागरिकांचा विश्वास संपादन केला. संस्थेची उत्कृष्ट कार्यप्रणाली आणि आर्थिक शिस्त यामुळे संस्थेला I S I मानांकन प्राप्त झालं. तसेच संस्थेच्या सहकार पुरस्काराने गौरव करण्यात आला. या भेटीदरम्यान नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी पतसंस्थेच्या प्रगतीचा आणि कामकाजाचा सविस्तर आढावा घेतला. संस्थेच्या व्यवस्थापन मंडळानं व कर्मचाऱ्यांनी केलेल्या उत्कृष्ट कार्याचं आणि सहकार क्षेत्रातील योगदानाचं त्यांनी कौतुक केलं. पतसंस्थेची पारदर्शकता आणि ठेवीदारांप्रती असलेली निष्ठा याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. या सदिच्छा भेटीचा एक भाग म्हणून नामदार विखे पाटील यांच्या शुभहस्ते पतसंस्थेच्या ठेवीदारांना साखरेचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमामुळे ठेवीदार व संस्थेमध्ये एक सलोख्याचं वातावरण निर्माण झालं. या प्रसंगी गणेशचे माजी चेअरमन मुकुंद नाना सदाफळ, ॲडव्होकेट रघुनाथ बोठे, संस्थेचे chairman Bhausaheb Chaudhari, vice chairman doctor Santosh Maid, संचालक देवीदास सोनटक्के, सतीश खांबेकर, देवराम गाडेकर, संजय देवकर, राजूभाई पठाण, संदीप तुपे, मनीषा कोरडे, बेबीताई सदाफळ, उर्मिला निकाळे, सदाशिव बोटे, विलासराव साठे, रावसाहेब भागवत, संस्थेचे मॅनेजर पुरुषोत्तम गुंजाळ, कर्मचारी रवींद्र वैजापूरकर, साई गव्हाणे, अशरफ शेख आदी उपस्थित होते.
आज राज्याचे जलसंधारण मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी राहाता पीपल्स नागरी सहकारी पतसंस्थेला सदिच्छा भेट दिली. सदिच्छा दरम्यान त्यांनी संस्थेचा लेखाजोखा बघितला आणि स्वतः कौतुक केलं. त्याचप्रमाणे संस्थेला शुभेच्छा दिल्या पुढील वाटचालीसाठी आणि जो काही कारभार आम्ही करतोय त्याचं त्यांनी मोठं कौतुक केलं. असंच काटकसरीने कारभार करत जा असं त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या मार्गदर्शनाखाली संस्था चालू आहे. सुजयदादा विखे असेल, शालिनीताई विखे असेल व दादा साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाने संस्था वाटचाल यशस्वी करत आहे. आजपर्यंत ठेवी आहे अकरा कोटी रुपये आणि जे सभासद आहे आणि सभासदापैकी ज्यांनी आमच्याकडं पैसे ठेवलेले, ठेवी ठेवलेले आहे, त्या लोकांना आम्ही दिवाळीनिमित्त आणि साहेब मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर मी एक नवस केला होता आणि तो नवस मी फेडलेला आहे. माझ्या स्वतःच्या खर्चातून पाच किलो साखर प्रत्येक ठेवीदाराला दिलेली आहे. सभासदांना नाही, ज्यांच्या ठेवी आहे त्याच लोकांना आम्ही पाच किलोची साखर दिलेली आहे.
श्रीराम पार्क राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहाता, जिल्हा अहिल्यानगर.